सांगणार होतो की पायाला नेमकं काय झालेलं आहे. तर पायाला माझ्या लागलं म्हणजे नॉर्मल एक अशी छोटीशी नॉर्मल अशी रेष पडली त्याला, ते इतकं मोठं होऊन गेलं की डायरेक्ट मला डॉक्टरकडे जावं लागलं आत्ता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसं असेल, आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो, फायनल तर टाईम होत आहे 7 वाजून 30 मिनटं, म्हणजे 7:30 होत आले. तर आता भावाला डबा द्यायला चालू आहे कंपनीमध्ये, कार्तिक आणि मी कार्तिकची गाडी घेऊन चालू आहे. कारण का चाललो आहे त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. ते येडं गागू राहिले तिकडे बघा, हे येडं.
गाडी चालू केली.
हां, जसं तुम्हाला आधी व्हिडिओ दाखवला तो. तर चला आता इथून निघूया, त्यानंतर मी तुम्हाला घरी आलो सांगतो की मी का गाडी चालवत नाही, मी गाडी का नेत नाही.
सांगतो आम्ही सगळं सांगू तुम्हाला, काय विषय घेऊ नका, काय मॅटर झाला ते स्वामीबाई आहे.
ठीक आहे, चला. तर मित्रांनो फायनली आता निघालेलो आहे रस्त्यात आहे मस्त. तर आता चाललो आहे. काय त्याने आज डबा नेला नाही, त्याला नाईट शिफ्ट होती ना, त्याच्यामुळे म्हटलं चला कार्तिकला घेऊन जाऊ. आणि आता आम्ही दोघं चाललोय त्याची शाईन घेऊन. त्यांनी पण न्यू गाडी घेतलेली आता दिवाळीला. तर आता चौकात आलेलो आहे. तर फायनली आता भावाच्या कंपनीत आलोय. तर भाऊ येतो आता डबा घ्यायला. तर आता डबा देऊ आणि ते निघून येतो. कार्तिक इथं बसले, कार्तिक बसलाय गाडीवर, डबा द्यायचा आहे त्याला. तर आता त्याची वाट पाहतोय, त्याला फोन केला होता, येतोय तो आता. तर चला आता फायनली डबा वगैरे दिलाय. हळू रे, हळू हळू हळू. तर आता निघूया इथून. तर मित्रांनो फायनली आता टाईम होतोय 7 वाजून 55 मिनटं, म्हणजे जवळजवळ 8 वाजत आले, म्हणजे अर्धा तास आम्हाला लागलाच डबा देण्यासाठी. तर आता कार्तिक आणि मी आलेलो घरी. तर सर्वात कार्तिक खूप खूप धन्यवाद हां आल्याबद्दल आमच्यासोबत डबा द्यायला. हां, तर मी का आलो का म्हणजे याला घेऊन गेलो माहिती का, कारण बघा इथे पायाला माझं लागलं इथं. हां, हे बघा तुम्हाला समजेलच, पट्टी वगैरे लावली, त्याच्यामुळे मग मी कार्तिक भेटला तर मग म्हटलं चला आता कार्तिकलाच घेऊन जाऊ, डबा वगैरे देऊन जाऊ, मग घरी येऊ. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला ना जेवण वगैरे झाल्यावर भेटतो, त्यानंतर आपण बोलू की हे कसं काय लागलं मला पाहायला, तुम्हाला मी नंतर सांगतो. तर मित्रांनो जसं की तुम्हाला व्हिडिओ सांगितलं मी की मी सांगणार होतो की पायाला नेमकं काय झालेलं आहे. तर पायाला माझ्या लागलं होतं गावाला, दिवाळीच्या वेळेस आम्ही जेव्हा गावाला गेलो होतो दिवाळी साजरी करण्यासाठी, तर वावरात गेलो आम्ही आमच्या शेतामध्ये चारा वगैरे आणण्यासाठी गाईला. तर चारा आणता आणता तिथं त्या चाऱ्याला म्हणतात धसकट असं म्हणतात गावठी भाषेत आमच्या इथे.
तर ते धसकट त्या माझ्या पायाला लागलं, म्हणजे नॉर्मल एक अशी छोटीशी नॉर्मल अशी रेष पडली त्याला. ते इतकं मोठं होऊन गेलं की डायरेक्ट मला डॉक्टरकडे जावं लागलं. आत्ता जवळजवळ 2 महिने होत आलेले त्या जखमीला, फक्त एक छोटीशी रेष लागली, ते डायरेक्ट असं इतकं मोठं होऊन गेलं, जखम होऊन गेली डायरेक्ट, ती मोठी फोड होऊन गेला होता तो. तर दवाखान्यात जावं लागलं. डॉक्टर थोडे म्हणजे बोलले, जवळच होते आपल्या, पण मग म्हणजे इतक्या वेळ थांबले तुम्ही, लवकर आले असते तर लवकरात लवकर रिपेअर झाला असतं, पण आता थोडा वेळ लागेल, 6 ते 7 दिवस लागेल त्यांनी सांगितलं मला. म्हटलं चला आता काय करू नाही शकत आपण, पर्याय नाही दुसरा. तर बघा अशी पट्टी लावली आहे. तर ही पट्टी मी काय केलं, खुशीला दाखवली, खुशी अशी रडायला लागली तुम्हाला सांगतो, परत वर म्हणजे खाली आलीच नाही ती माझ्याकडे. मी सुद्धा वरती आलो नाही, कारण म्हटलं ती जखम जर तिने बघितली ना तर मी याला रुमाल बांधला होता, खुशी रडायला नाही, त्यानंतर रुमाल बांधला, त्यानंतर आत्ता सोडला. म्हटलं आता आपल्या मित्रांना दाखवून देऊ आपण नेमकं काय झालं हे सांगून देऊ व्हिडिओमध्ये, म्हणजे कसं तुमच्या मनात डाऊट राहणार नाही. तर बघूया आता कधी रिपेअर होते. त्यांनी सांगितलेले 5 ते 6 दिवस लागतील म्हणजे रिपेअर व्हायला. तर आता बघू, आपण वेट करतोच आहे, कारण मी तर म्हणतो लवकरात लवकर बरे व्हायला, 5 ते 6 दिवस काय 2-3 दिवसात बरे व्हायला पाहिजे, पण आता होणार नाही, कारण आपण तेव्हा ऐकलं असतं तेव्हा गेलो असतो बरोबर झालं असतं, पण मग ऐकलं नाही, तर मग आता आपल्याला तसं धरून बसावं लागेल ना. तर ठीक आहे, आता दुखत नाही जास्त, जेव्हा तिथे पट्टी वगैरे केली तेव्हा तो जास्त दुखत होता. ओके आता. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.